Sunil Tatkare सध्या बोलतात, थेट जाऊया.
माझा आणि सी वोटरमध्ये 28 जागा दाखवत आहेत, उरलेल्या सर्व सर्वेमध्ये 45 जागा दाखवत आहेत. आम्ही असं म्हणतो, आम्ही सतत म्हणत आलो की 45+ हे उद्दिष्ट ठेवून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. मला विश्वास आहे की आता महाविकास आघाडीचा प्रचाराचा एक टप्पा झाल्यासारखं दिसतं आहे, महायुतीचा आमचा सुरू होणार आहे, पण आम्ही ज्या पद्धतीने सुरू करू त्यावेळेला ते सगळं अतिशय उत्तम पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चित्र उभं राहिलेलं पाहायला मिळेल.
सर, बारामतीमध्ये सर
तटकरे साहेब, काही जागांवरून तुम्ही दिल्लीला परत जाणार आहात का?
किमान 9 जागा मिळाव्यात अशी मागणी करत होता.
काही जागांची जी चर्चा आहे.
आता ही तुमची सुरुवातीपासून किमान 9 जागा मिळाव्यात अशी तुमची मागणी होती.
सर, अजूनही
तुमच्या मागणी डिमांड आता फुलफिल होतील असं तुम्हाला वाटतंय का सगळ्या चर्चेत?
मी आपल्याला पुन्हा एकदा अतिशय नम्रपणे या ठिकाणी नमूद करतो की जागा वाटप सन्मानपूर्वक होत आहे, चर्चा अतिशय समाधानकारक त्या ठिकाणी होत आहे. त्याच्यामुळे ज्या जागांच्या संदर्भामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भूमिका मांडली, शिवसेनेने मांडली, भारतीय जनता पक्षाच्या सुद्धा ज्या जागा त्या ठिकाणी होत्या त्या संदर्भामध्ये अतिशय योग्य पद्धतीने वाटप सुरू आहे.
बारामतीची जागा राष्ट्रवादी लढणार आहे, मात्र विजय शिवतारेंनी या संदर्भात मीच ही निवडणूक लढणार आहे, अपक्ष निवडणूक लढणार आहे असं म्हटलंय.
तुम्ही दिल्लीला बैठकीला जाणार आहात का? काही चर्चा आहे की तुम्ही केंद्रीय
अजूनही ते तसंच म्हणतायत.
तर महायुतीमध्ये कुठेतरी तिढा निर्माण होतोय का?
विजय शिवतारेंना ज्यांना ज्या ठिकाणी लढायचं असेल त्याने लढावं. फारशी काय कोणाची तमा बाळगण्याचं काही कारण नाही, कारण शेवटी एक सभ्यता असते, एक मर्यादा असते. आणि महायुतीमध्ये आम्ही काय कोणाच्यावरती काय फारसं अवलंबून आहोत असं कोणाला जर काय वाटत असेल तर ते त्यांनी त्यांचं समजून घ्यावं.
तुम्ही दिल्लीला परत काही जागांवरनं अमित शहाची भेट घेणार आहात का आणि ती कधी घेणार आहात?
हो, ज्या जागांच्या बाबतीमध्ये आम्हाला निर्णय करायचा आहे त्या संदर्भात या देशाचे नेते अमितभाई शाह यांच्यासमेत बैठक आहे.
सुनीलजी,
ती कदाचित आज किंवा उद्या त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे, कारण आज आचारसंहिता जाहीर होईल. स्वाभाविकपणाने तशा संदर्भातला निर्णय आता लवकरच 1-2 दिवसामध्ये त्या ठिकाणी अपेक्षित आहे.
तटकरे साहब, दिल्ली में कब जाने वाले हैं? क्या अभी स्थिति है महायुति में गठबंधन की?
जैसे कि मैंने बताया कि 80% हमारे सीटों का बंटवारे के लिए हमारी चर्चा वहाँ पे हो रही है, हो गई है. आने वाले दिनों में शायद आज, कल या परसों दो दिनों में हम वहाँ पर जाके बैठेंगे. महायुति के गठबंधन में सीटों का बंटवारा सम्मानपूर्वक वहाँ पे होने जा रहा है. मैं ताकत से उम्मीद से यहाँ पे कहना चाहता हूँ, जब हमारा बंटवारा हो जाएगा.